बघा सकाळ सकाळ नजारा बघा, त्याच नजारामधून आपण चाललो आज खोल समुद्रात आपल्या शेवूनच्या झाल्या त्याच पावसासाठी. यो बघा अजून एक शेवट. यो बघा कसला आला, एक नंबर आलाय पीस. जवळजवळ सात ते आठ कुत्ते मासा लागलेत आपल्याला आणि एक बऱ्याच टायमानंतर एक शेवून आलाय बघा. हा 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 बघा समुद्रातील सोना. बघा आपला आजची होती ती शेवून. नमस्कार मंडळी, तर मी समीर पुडी एस पी डी ब्लॉग मध्ये पुन्हा तुमचं एका नवीन मासेमारीच्या व्हिडिओ तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. त्यामुळे सकाळ सकाळीच आपण निघालो होतो आपल्या खाडीतून. जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस मिनिटं आपली होडी कंटिन्यू चालत आहे. चाललो आज खोल समुद्रामध्ये आपले शेवूचे जाळ लागलेले आहेत, lobster चे जाळ लागले त्याच पावसासाठी. तर बघूया जे काय भेटेल तर नक्की तुम्हाला दाखवता प्रयत्न असेल, तर व्हिडिओ न स्किप करता बघा. आपण भरपूर खोल समुद्रामध्ये आलेलो आहोत. बघा सकाळ सकाळ नजारा बघा, जबरदस्त असा नजारा. त्याच नजारामधून आपण चाललो आज खोल समुद्रात आपल्या शेवूनच्या झाल्या त्याच पावसासाठी. तर मंडळी आता जवळजवळ पन्नास मिनिटं पन्नास मिनिटं व्हायला आले आहेत आपल्या जवळ होडी कंटिन्यू चालूच आहे. आणि इथून बघा आपण लोकेशन सुद्धा पोहोचलेलो आहोत आपण. इथे आपले जाले आहे बघा, इथून इथून जेमतेम दिसते. या साईडला बघाल तर बघा तुम्हाला खांदेरी किल्ला दिसतोय थोडाफार, त्याच्यापेक्षा आपण भरपूर खोल समुद्रामध्ये आज आलेलो आहोत. चला तर जाली पालूया आणि बघूया काय भेटतं ते नक्की तुम्हाला दाखवायचा प्रयत्न असेल. तर व्हिडिओ न स्किप करताना बघा. शेवण आलाय, छोट्या साईजचा आहे. बघा शेवण आलाय तिसरा हा जालीमधला, साईज छोटी लागते. हो बघा कसला आलाय, एक नंबर आलाय पीस. हा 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 हो बघा अजून एक आलाय बघा, अजून एक चांगले आहे.
हा बघा अजून एक शेवण आलाय. आपली पहिली जाळी पाळून झालेली आहे, त्याच्यामध्ये सहा ते सात शेवण आलेले आहेत. दोन मांगाचा जाल आहे, म्हणजे दोन जालींचा एक जाल आहे. आपले दुसरे आता जाले आहे. दुसरं पहिला शेवण आलाय. हा या शिंगाली आली, शिंगाली. यो बघा अजून एक शेवट. कोत्या आला, कोत्या, जिवंत कोत्या मसाला आहे बघा. समुद्रातील सोना एकदम फ्रेश आहे. हा बघा समुद्रातील सोना. हा बघा एक नंबर शेवण आलाय. हे बघा चिंबोर आलाय. कुर्ली आली, कुर्ली. काय काय आहे. चला आपल्या दोन गाड्या चालून झाल्या. पहिल्या जाळी आपल्या पाच ते सहा शेवण आले होते आणि या जाळीमध्ये आपले चार शेवण आले होते. त्यामुळे आपल्या जाळ्या टाकून घेतलेल्या आहेत, पालवल्या त्या. तर पुन्हा आता आपण आता तिसरी तिसरी आता जाळी पालवायची जाऊया. भरपूर सारी जाळी पालवायची आहे बाकी आपली. चला लवकर लवकर जाळी पालूया. जे काय भेटेल नक्की मग दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आणि चॅनल नसेल चॅनल सबस्क्राईब पण ठेवा, कारण आपण अशाच प्रकारचे नवीन नवीन मासमाचे व्हिडिओ करत असतो. तर जाळी पालवतो बघूया. चला बऱ्याच टायमानंतर.
तिसऱ्या जाळीमध्ये दोन शेवट आले होते, तर चौथ्या जाळीमध्ये बघूया. चौथ्या जाळीमधला कुठला शेवण आलाय आपल्या या जाळीमधला, सहाव्या जाळीमधला. बघा कुत्ते मासे लागले त्या जालेमध्ये आपल्याला. अजून एक कुत्ते मासा आलाय. नुसतं कुत्ते मासेच लागतात. पाचवं कुत्ते मासे, पाच कुत्ते मासे आलेत. अजून आपल्या अर्धी जाळी पालून झाली. बघा जवळजवळ सात ते आठ कुत्ते मासे लागलेत आपल्याला. आणि एक बऱ्याच टायमानंतर एक शेवण आलाय बघा. साईज पण छोटे त्याची. तर म्हणजे आपल्या त्या शेवटची आजची जाळी आलेली आहे. आपल्या गेल्या जाळीमध्ये दोन शेवण आले होते. बघूया शेवटच्या जाळीमध्ये किती शेवण असणार आहेत ते. खालीला शेवण लागलाय. त्यांचा आला एक छोट्या साईजचा, बऱ्याच टायमानंतर आलाय. तर म्हणजे आपल्या सर्व आता जाळ्या पाळून झाल्यात. आपल्या आता होडीसुद्धा चालली आपल्या खाडीमध्ये. आणि बघा आपल्याला आपल्या आज जाळीमध्ये तो मावळा दिसतोय. आपल्या एकाच जाळीमध्ये जवळ सात ते आठ कुत्ते मासे लागले होते. ते तुम्हाला दिसतात, जिवंत जिवंत होते, आपण घेतलेले आहेत. आणि बघा बाकी याच्यावर दुसरा काय मावळा काय नाही. शिंगाले आहे बघा, मस्त कवटाने भरलेले शिंगाले आहेत. थंडीच्या दिवसामध्ये असे शिंगाले खाण्याची मजा वेगळी असते. कधी ट्राय नसेल केलं तर नक्की ट्राय करा. अंड्याने भरलेले शिंगाले आहे बघा. शिंगाले दोन होता आपल्याला, एक आहे आणि आपल्याला कुर्ली होती.
ही बघा मस्त एकच कुर्ली होती पण भरलेली आहे. जिवंत कोत्या मासा लागला होता. बाकी ही बघा आपला आजची होती ती शेवण. शेवण थोडी आज कमी लागले. हे बघा. तर मंडळी आपल्या आता होडी सुद्धा आपल्या आता खाडीमध्ये आलेली आहे. पण सकाळी जवळजवळ पावणे सहा सहा वाजता गेलो होतो आणि आता दहा सव्वा दहा वाजलेत आणि आपल्या आता होडी सुद्धा आपल्या खाडीमध्ये आता आलेलं आहे. खाडीचं पाणी सुद्धा आटलेलं आहे, त्यामुळे अशी घाई गडबड मग आपण करत यायला लागतं. चला आज आपण खोल समुद्रामध्ये गेलो होतो. पन्नास ते पंचावन्न मिनिटाची रनिंग करत आज आपण खोल समुद्रामध्ये गेलो होतो आणि बघितलं आता कशा प्रकारे शेवण लागले. आज थोडे शेवण कमी लागलेत, कारण मी नेहमी म्हणत असतो मासेमारी हा नशिबाचा केला आहे. जे काय भेटत नक्की तुम्हाला दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. तर चॅनल नसेल चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपण अशाच प्रकारच्या नवीन नवीन मासेमारीचे व्हिडिओ घेऊन असतो. चला भेटू लवकरच पुन्हा एकदा अशाच प्रकारच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.